आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी परभणीमधून आहे. परभणीमध्ये आज सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. देशमुखांच्या खुनातील तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी परभणीमध्ये आज मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. सर्वपक्षीय मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. तर कोणकोणते नेते मूक मोर्चासाठी उपस्थित राहणार आहेत यावर एक नजर टाकूयात. मनोज जरांगे पाटील मराठा नेते, भाजपाचे आमदार सुरेश धस, तर राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि खासदार बजरंग सोनावणे उपस्थित राहणार आहेत. तर उबाठा शिवसेनेचे खासदार संजय जाधव तसेच आमदार जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे उपस्थित राहणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, अकरा वाजता या मोर्चाची सुरुवात होणार असल्याचं समजतंय, सध्या तिथली काय परिस्थिती आहे?
नक्कीच जान्हवी, जर बघितलं तर संतोष देशमुख यांच्या हात आरोपी जे आहेत त्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज परभणीमध्ये मोर्चा का निघणार आहे आणि नूतन महाविद्यालय जे आहेत याच परिसरातून जो आहे तो मोर्चाची सुरुवात होणार आहे. त्यासाठी जर पाहिलं आता तर पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल दीडशेहून अधिक कर्म पोलीस आणि कर्मचाऱ्यांचा जो आहे तो ताफा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तगडा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आता परभणी पोलिसांकडून करण्यात येत आहे. या ठिकाणी कुठली अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस सुद्धा सतर्क झाले असून आता दीडशेहून अधिक पोलीस जे आहेत ते यामध्ये सहभागी आहेत. आणि स्वतः जर पाहिलं गेलं तर या मूक मोर्चासाठी राजकीय सर्व राजकीय नेते जे आहेत ते देखील उपस्थित असणार आहे.
जी
संतोष देशमुख यांचे कुटुंबीय देखील या मोर्चासाठी उपस्थित असणार आहे. यापूर्वी जर पाहिलं गेलं तर आता संतोष देशमुख यांच्या हत्येतील आणखीन दोन आरोपी जे आहेत ते देखील अटक झालेले आहेत. त्यामुळे आता त्या आरोपींना सुद्धा आता सरकारने जे आहे ते फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी या मूक मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच. आणि हा जो तपास आहे तो आता वेग घेताना दिसतोय विजय, कारण आताच दोन आरोपी अटकेत आलेले आहेत, अजून एखादा फरार आहे. एकूणच जर बघितलं तर दहा दिवसामध्ये ही सगळी प्रक्रिया आपण पूर्ण करणार असल्याचं तेली म्हणाले होते, त्यानुसार ही प्रक्रिया आता वेग घेताना देखील दिसतंय. तरी सुद्धा हा मूकमोर्चा होतोय. आता या मूकमोर्चाकडे आपलं लक्ष असणार आहे, तुम्ही या मूकमोर्चाकडे लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद.